नमस्कार. तर आज आहे गोकुळाष्टमी. तर मी आज्ञा आणि आज्ञाचे पप्पा चाललो आहोत गोकुळाष्टमी अ, उत्सवाला. तर आम्ही तुम्हाला पनवेलमधल्या उत्सव दाखवणार आहोत आणि त्याचबरोबर नवनाथांचे जे आस्थान आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर चला बघूया नवनाथांचे आस्थान जे पनवेलमध्ये आहेत ते. तर पनवेलला जायला आम्हाला जस्ट पाच ते सात मिनिटं लागतील. तर हे आहे टपाल नाका जे पनवेलमध्ये आहे. हे आहे तर हे आहे पनवेलमध्ये आस्थान. तर आता आम्ही आलेलो आहोत राजयोगीकडे. तिकडे पण हे आस्थान आहे. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतोय. चला, खूप वाजवतायत, खूप वाजवतायत. चल पुढे चल.
हे आहे राजयोगी. हे किती वर्षापूर्वीचं आस्थान आहे? हे पन्नास वर्षापूर्वीचं आस्थान आहे. तर आता आम्ही सेकंड जे धुमाळ आस्थान होतं तिथलं दर्शन झाल्यानंतर आम्ही चाललोय लाईनवाडीमध्ये. तिथलं एक तिसरं आस्थान आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत कानिफनाथांचं, तर बघूया. तर आता आम्ही आलेलो आहोत जाधव आस्थान. आन्या आली आहे. चप्पल काढ, चप्पल. आन्या इकडे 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 तिकडे.
चिनू चिनू ड्रॉवर मधून आरतीचा फक्त
आता तिसरा आस्थान झालाय जे जाधव आस्थान होतं. आता आम्ही चौथ्या आस्थानाकडे चाललेलो आहोत.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
आता आम्ही आता दापटे आस्थानला. तर आम्ही तुम्हाला चौथा आस्थान दाखवतो, दापटे आस्थान.
जय राधा कृष्ण राधा.
मी येऊ जाऊन पाठीमागे.
राधा.
काय माहिती का ते?
राधा कृष्ण राधा. जय राधा कृष्ण राधा.
तर आता आम्ही निघालेलो आहोत पाचव्या आस्थानाकडे, कानिफनाथ. हे आहे चव्हाण महाडिक आस्थान, तर तिथे आपण जाणार आहोत. या आस्थानाचं नाव काय? हं? महाडिक. तर आता आम्ही जाणार आहोत चव्हाण आस्थानला. आता तुम्हाला हे शेवट हे अ, सहावं आहे आणि सातवं शेवटचं आहे, ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. हे सहावं आहे आस्थान. तर आता आम्ही अ, जे शेवटचं आस्थान आहे रामधारणे आस्थान, तिथे आम्ही चाललोय आणि ते तुम्हाला दाखवणार आहोत या व्हिडिओ मार्फत. आम्ही आलेलो आहोत. चला आणि
भेटायला तेव्हा मम्मी बोललेली की दोन महिने अजून काहीतरी काम स्टार्ट केले काय? काम स्टार्ट केलं ना अजून आहे.
तेरी कगरी जाने क्या करता अगर होता कहीं कोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा. पता नहीं कोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा. बिंदिया चमकाती रस्ते में ना जा, मनचला भी है गोकुल का राजा, मनचला भी है गोकुल का राजा, पड़ जा.
तर अ, अशा प्रकारे आम्ही तुम्हाला पनवेलमध्ये सगळे आस्थान दाखवलेले आहेत. पाऊस पण खूप आहे. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. Thank you. खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे.